सह्याद्रीच्या कुशीत वसलेले खिरेश्वर अडराई जंगल ट्रेक आणि त्याच मार्गावरती प्रसिद्ध असलेला काळू वॉटरफॉल्स सध्या पर्यटकांची पर्वणी ठरत आहे. रविवार आणि सार्वजनिक सुट्ट्यांमध्ये इथे अक्षरशः हाउसफुल गर्दी पाहायला मिळते. हा ट्रेक फारसा अवघड नाही, पण निसर्गाच्या जवळ जाण्याचा अनुभव देतो. वाटेत पक्ष्यांचे आवाज, गार वाऱ्याचा स्पर्श आणि शेवटी काळू धबधब्याचं सौंदर्य, हे सगळं जणू स्वप्नच वाटतं. गावकरी सांगतात, यावर्षी जून जुलै झालेल्या जोरदार पावसामुळे धबधबा अधिकच मनमोहक दिसतोय. सोशल मीडियावर व्हायरल झालेले फोटो आणि व्हिडिओमुळे इथली लोकप्रियता झपाट्यानं वाढली आहे. आमच्या गावात रोज नवीन नवीन लोक येत आहेत. आम्ही भाजी, कोरडं जेवण, मका विकतो. यामुळे वाढलीय, पण गर्दीमुळे कधीकधी व्यवस्थेचा अभाव जाणवतोय. अडराई व खिरेश्वर परिसर हे इको सेन्सिटिव्ह क्षेत्र आहे. त्यामुळे पर्यटकांची स्वच्छता राखणे, प्लास्टिक टाळणे आणि स्थानिक नियमांचं पालन करणं अत्यंत गरजेचं आहे. हे ठिकाण स्वर्गासारखं आहे, पण जर आपण इथे निसर्गाची काळजी घेतली नाही तर हे सौंदर्य लवकरच हरवेल. खिरेश्वर अडराई ट्रेक आणि काळू वॉटरफॉल्स हे ठिकाण पर्यटकांच्या मनात घर करत आहे. मात्र इथल्या निसर्ग संपत्तीचं जतन करणं आपली जबाबदारी आहे. ट्रेक करा, निसर्ग अनुभवा, पण संवेदनशीलतेने. पिंपळगाव जोगा धरणाच्या पलीकडे असणारं खिरेश्वर गाव आणि ह्या खिरेश्वर गावामध्ये असणारं अडराई ट्रेक, काळू वॉटरफॉल्स यासाठी महाराष्ट्र राज्यातून अनेक विविध पर्यटक या ठिकाणी भेट देत आहे. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहे. त्यासाठी स्थानिकांना रोजगार उपलब्ध व्हावा यासाठी येथील स्थानिक लोकप्रतिनिधींनी ठोस पावलं उचलावी व त्यांचा रोजगार कसा वाढेल, पर्यटक कशाप्रकारे वाढतील याचा विकास आराखडा तयार करावा. म्हणजे तिथली लोकसंस्कृती, खाद्यसंस्कृती आणि इथला जंगलचा असणारा हा थरारक प्रवास यासाठी एक वेगळं पाऊल सरकारनं उचलावं आणि या ठिकाणच्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी नागरिकांची मागणी आहे.